अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तुरखेड येथील शाळेत शिक्षक रुजू न झाल्यास 10 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता शाळा समितीने शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा गटविकास अधिकारी यांना दिला होता. मेळघाट येथील शिक्षक हिम्मत मते यांनी ऑनलाईन बदलीसाठी अर्ज करून तालुक्यातील तुरखेड हे गाव मागितले होते. त्यानुसार त्यांची बदली तुरखेड गावात मे महिन्यात करण्यात आली, पण ते मे महिन्यापासून आजपर्यंत शाळेत रुजू झाले नाही. तुरखेड येथील शाळा समितीने याबाबत शिक्षणाधिकारी Amravati, जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी व गटविकास अधिकारी अंजनगाव सुर्जी यांना याबाबत वारंवार पत्रव्यवहार केला आणि निवेदने दिली, पण त्यांच्याकडून सदरहू शिक्षकावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. अखेर शाळा समिती अध्यक्ष प्रमोद ज्ञानेश्वर वाघ यांनी शिक्षणाधिकारी Amravati व गटविकास अधिकारी यांना 9 ऑक्टोबरपर्यंत संबंधित शिक्षक हा शाळेत रुजू न झाल्यास 10 ऑक्टोबर रोजी शाळेला कुलूप ठोकून शाळेतील विद्यार्थी व त्यांचे पालक हे पंचायत समिती येथे शाळा भरवून आंदोलन करतील असा इशारा शाळा समितीच्या वतीने देण्यात आला.
पूर्ण
प्रमोद ज्ञानेश्वरराव वाघ.
सांगा काय?
मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा तुरखेड. आमच्याकडे मे महिन्यापासून मते सरांची ऑनलाईन संवर्ग एकमधून बदली झाली, परंतु आज 3 महिने झाले ते अजून आतापर्यंतसुद्धा शाळेवर हजर झालेले नाही. आम्ही 3 वेळा BDO साहेबांना वारंवार पत्रव्यवहार केला. नंतर 3 महिने झाल्यानंतर सर्व पालक लोक जमा झाले आणि त्यांनी सांगितलं की आता हे निवेदन देण्यात चालणार नाही, आपण युवा आणि शिवकडे जाऊ. आम्ही युवा आणि शिवंना 3 तारखेला निवेदन दिलं आणि त्यांना 10 तारखेपर्यंत तरी आम्हाला शिक्षक द्या अशी त्यांना मागणी केली. नाही, तुम्ही जर आम्हाला शिक्षक दिला नाही तर आम्ही शाळेला लॉक ठोकून सर्व विद्यार्थी इथं आणून शिकवणीकरता पंचायत समिती इथे आणणार आहोत. आज आम्ही वर्ग 1 ते 2 असे 2 वर्ग घेऊन इथं सर्व पालक लोक पंचायत समितीवर हजर झालेला आहोत. आता आम्हाला BO साहेब काय आश्वासन देतात याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे.
या पत्राची दखल न घेतल्यामुळे अखेर तुरखेड येथील विद्यार्थी व पालक पंचायत समितीवर धडकून आपला रोष व्यक्त केला. जोपर्यंत आम्हाला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी प्रतिक्रिया विद्यार्थी व पालकांची आहे. रवींद्र वानखडे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये शिक्षक निर्धारणानुसार कमी संख्या आहे. आपल्या तालुक्यातसुद्धा कमी शिक्षक असल्यामुळं ही समस्या आहेच.
परंतु सर, समस्या असली तरी परंतु विद्यार्थी या जे आहे त्यांनी मग अशामुळे ते त्यांचं पटसंख्येत कमी प्रमाण होईल, तर आपण त्याच्यावर काय उपाय करणार?
मी त्यावर माननीय शिक्षणाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी यांना आमच्या तालुक्यामध्ये शिक्षक कमी संख्या आहे, त्यामुळे या ठिकाणी जेव्हा कारण पूर्ण जिल्ह्याचाच प्रश्न आहे तो, जेव्हाही आता शिक्षक भरती होणारच आहे आणि तेव्हा मात्र आपली.
Vidarbha news, Anjangaon Surji.